तर आज फडणवीस नाशिक दौऱ्यावरती आहेत. आगामी सिंहस्थ कुंभमेळा तयारीच्या आढावा बैठकीसाठी ते तिथे गेलेत. तर या बैठकीत फडणवीस हजेरी लावणार आहेत. मात्र त्याआधी फडणवीसांनी त्र्यंबकेश्वराला जाऊन दर्शन घेतलंय, मनोभावे पूजाही केली आहे. मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर Devendra Fadnavis पहिल्यांदाच नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत. उद्योजकांसोबत सुद्धा फडणवीस चर्चा करणार असल्याचं कळत आहे. हे दृश्य आपण पाहतोय त्र्यंबकेश्वराच्या मंदिरातली ही संपूर्ण दृश्य आहे आणि या ठिकाणी Devendra Fadnavis, मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे मनोभावे त्र्यंबकेश्वराची पूजा करताना दिसत आहेत. आज पहाटेच त्यांनी ही पूजा केली आहे. ते नाशिक दौऱ्यावरती आहेत. इतर कामांना सुरुवात करण्याआधी त्यांनी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलंय. तर दुसरीकडे मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या समर्थनार्थ भाजपनं बॅनरबाजी केली आहे. कर्तव्यनिष्ठ विकास पुरुष देवा भाऊ अशा आशयाचं बॅनर सध्या लावण्यात आलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय मरीन ड्राईव्ह परिसरातली ही संपूर्ण दृश्य आहेत आणि या ठिकाणी बॅनरबाजी केली जाते आहे. भाजपनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या समर्थनार्थ ही बॅनरबाजी केली आहे. कर्तव्यनिष्ठ विकास पुरुष असा उल्लेख त्यांचा करण्यात आलाय.
अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि विरोधकांकडून राज्यातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांवरून मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis कसे फेल ठरलेत हे दाखवण्याचा प्रयत्न हा सातत्याने केला जातोय. आणि अशा स्थितीत भाजपकडून त्यांची इमेज आहे ते एक पोर्ट्रे करण्याचे एक कर्तव्यनिष्ठ विकास पुरुष म्हणून इमेज ही चित्र दाखवण्याचा प्रयत्न हा भाजपकडून केला जातो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज प्रवीण दरेकर जे भाजपचे आमदार आहेत आणि गटनेते आहेत विधान परिषदेचे, त्यांच्याकडून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मरीन ड्राईव्ह परिसरात ही बॅनरबाजी आहे. ज्या पद्धतीने सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा आठवडा उद्यापासून सुरू होईल, अंतिम आठवडा असेल आणि त्यामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न आहेत ते विचार त्यावरून सध्या विरोधक आहेत ते सातत्याने आक्रमक झालेले आहेत. कशा पद्धतीने Devendra Fadnavis हे फेल ठरलेले आहेत याचा एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडून केला जात आहे. Saam TV Mumbai.
आणि यानंतर न्यूज पॉईंट 20 कडे आपण वळतोय. राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. मनसेची आज महत्त्वाची मुंबईत बैठक आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक रवींद्र नाट्य मंदिरात होणार आहे. या बैठकीत सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. पक्षाच्या संघटनात्मक बदलांवरती यात चर्चा होण्याची शक्यता आहे. तर राज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. माजी मंत्री छगन भुजबळांनी मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केलाय. विधानसभा निवडणुकीत मला पाडण्यासाठी जालन्यातले एक सद्गृहस्थ येवल्यात येऊन बसले होते, पण जनतेनं मलाच निवडून दिलं असं म्हणत भुजबळांनी हा निशाणा साधलाय. मंत्रिमंडळात जाण्यासाठी मेळावे घेत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेत. आरक्षणासाठी मुंबईला जाण्याचा निर्णय अचानक घेणार असल्याचा इशाराच त्यांनी दिलाय. तर प्रत्येक गावात मराठा सेवकाची नियुक्ती करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. धाराशिवला 13 प्रकारच्या गुन्ह्यांतील 170 मराठा आंदोलकांचे गुन्हे निकाली काढलेत. मराठा आंदोलकांच्या आंदोलनाच्या वेळी बेकायदेशीर जमाव जमवणं, शासकीय कामात अडथळा आणणं, प्राण्याचा अमानुष छळ करणं, टायर जाळणं, रास्ता रोको करणं या प्रकारचे गुन्हे मागे घेतलेत. कडक उन्हामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांतील पाणीसाठा हा झपाट्यानं आटतोय आणि म्हणून भातसा आणि अप्पर वैतरणा धरणांतील राखीव पाणीसाठा घेण्याचीच परवानगी आता मुंबई महापालिकेनं राज्य सरकारकडे मागितली आहे. तशा आशयाचं पत्रही पालिका प्रशासनानं पाठवलंय. पुण्यातील वारजे इथे मुख्य जलवाहिनी फुटल्यानं या जलवाहिनीचं काम करण्यात येणार आहे आणि म्हणून फेज क्रमांक 2 ची जलवाहिनी बंद ठेवण्यात येणार आहे. यामुळे आता शहरातल्या अनेक ठिकाणी पाणीपुरवठा विस्कळीत होणार आहे. ही माहिती महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानंच दिली आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणी आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. राजीव रंजन पांडे याला झारखंडमधून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राजीव पांडेवरती उन्ननाथन अरुणाचलमच्या मार्फत 15 कोटी घेतल्याचा आरोप आहे. तर न्यू इंडिया बँक घोटाळा प्रकरणात आतापर्यंत 8 जणांना अटक झाली आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढतच चालली आहे. फेब्रुवारीमध्ये या महामार्गावरून तब्बल 10 लाख वाहनांनी प्रवास केलाय आणि यामधून सरकारला 72 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालंय. कुंभमेळ्याला गेलेल्या भाविकांनी समृद्धी महामार्गावरचा वापर केल्यामुळेच वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाली. देवळाली भुसावळ आणि भुसावळ देवळाली ही मेमू गाडी आजपासून 4 दिवस म्हणजेच 23 ते 26 तारखेपर्यंत रेल्वेच्या कामानिमित्त रद्द करण्यात आली आहे. मेमू रद्द झाल्यानं लहान स्थानकांवरील प्रवाशांचे हाल मात्र होणार आहेत. उन्हाळ्याच्या सुट्टीच्या कालावधीत उन्हाळी विशेष रेल्वे गाड्या चालवल्या जाणार आहेत आणि त्याबरोबरच नांदेडला जाण्यासाठी मध्य रेल्वेच्या मुंबई विभागातून गाडी धावणार आहे. या रेल्वे गाडीच्या 24 अतिरिक्त फेऱ्या होतील आणि त्यामुळे मध्य रेल्वेनं चालवलेल्या उन्हाळी विशेष गाड्यांची एकूण संख्या आता 356 झाली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा एकूण 566 कोटी जमेचा आणि तब्बल 648 कोटी खर्चाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यावेळी एकूण 82 कोटी रुपयांची तूट दर्शवली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ती 17 कोटींनी कमी झाली आहे.
प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट पोलिसांनी जप्त केलाय. कोरटकरच्या घरी तपासासाठी गेलेल्या कोल्हापूर पोलिसांनी त्याचा पासपोर्ट ताब्यात घेतलाय आणि म्हणून तो दुबईला पळून गेल्याची अफवाच असल्याचं उघड झालंय. कोरटकरचा व्हायरल झालेला फोटो 2023 मधील असल्याचं कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलं. दिल्ली हायकोर्टचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या घरात 4 ते 5 पोती जळालेल्या नोटा आढळल्यात. सुप्रीम कोर्टानं नोटांचा व्हिडिओही जारी केलाय. यशवंत वर्मांच्या घराला आग लागली होती आणि आगीत त्यांच्या घरात जळालेल्या नोटाही सापडल्याची चर्चा होती. IPL 2025ला सुरुवात झाली आहे. कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात पहिला सामना खेळला गेला आणि या सामन्यापूर्वी ईडन गार्डन्सवरती ओपनिंग सेरेमनी झाली. या कार्यक्रमात शाहरुख खान सोबत विराट कोहली पठाण गाण्यावरती थिरकताना दिसला. तर मुंबईतील आदिवासी समाजाचं सर्वेक्षण होणार आहे. आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंनी या संदर्भात आदेश दिलेत. 15 एप्रिलपासून सर्वेक्षणाला सुरुवात होणार आहे आणि यात मुंबई उपनगरातील 222 आदिवासी पाड्यांमध्ये सर्वेक्षण केलं जाईल. तुळजाभवानी मंदिराच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला उच्चाधिकार समितीची मान्यता मिळाली आहे. अंतिम मान्यतेसाठी आता मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील शिखर समितीकडे हा प्रस्ताव देण्यात आलाय, अशी माहितीच तुळजाभवानी मंदिर संस्थानचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी दिली आहे. कोलकात्याच्या अनेकलमध्ये देवीच्या यात्रेदरम्यान 100 फूट उंचीचा रथ कोसळला. यामध्ये एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झालाय. रथ कोसळताना कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. आणि यानंतर आता एक महत्त्वाची बातमी राजकीय गोटातून आहे. उद्धव ठाकरेंनी फोन केल्याचा दावाच नारायण राणेंनी केला असल्यास त्यात तथ्य असेल असं गिरीश महाजन म्हणाले. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंचं नाव घेऊ नये यासाठी उद्धव ठाकरेंनी 2 वेळा फोन केल्याचा दावा नारायण राणेंनी केला होता. त्यावरच आता गिरीश महाजनांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मी जय महाराष्ट्र साहेब बोला, तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता. मी मरापर्यंत बोलणार, हे माझं उत्तर लगेच. तुम्हाला द्या, आपण थांबत नाही त्या बाबतीत. नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला.
आता राणे साहेब सांगतायत, आता त्यांचं काय बोलणं झालं हे मी सांगू शकत नाही, पण ते जेव्हा सांगतायत की बाबा मला फोन केलेला होता, मला तेव्हा सांगितलेलं होतं, त्या बाबतीमध्ये आता मी अधिक बोलणं योग्य नाही, पण राणे साहेब सांगतायत तर काही तथ्य असेल.
आणि यानंतर आता 36 जिल्हे 36 रिपोर्टरकडे आपण वळतोय. राज्यभरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. राज्यातील तापमानात अंशतः घट झाली आहे. बहुतांश जिल्ह्यांतील पारा हा 40च्याही खाली गेलाय. विदर्भातील नागरिकांना काहीसा यामुळे दिलासा मिळालाय. उष्माघाताची लाट काहीशी ओसरली आहे. बीड, परभणी, सांगली, सातारा, नाशिकमध्येही तापमानाची घसरण झाली आहे. तर पुण्यात रविवारी 36 डिग्री तापमानाची नोंद झाली. यवतमाळ जिल्ह्यात उन्हाचा कहर वाढतोय. परिणामी माठाच्या मागणीतही वाढ झाली आहे. बाजारपेठेत माठ खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होतीये. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा विक्रीत 30 ते 40% वाढ झाली आहे. माठांचे वेगवेगळे प्रकारही बाजारात उपलब्ध आहेत. पुणे पालिकेत समाविष्ट झालेल्या 32 गावांची कर, पाणी यासह अन्य विषयांवरती मंत्रालयात बैठक घेण्यात येणार आहे. ही माहिती मंत्री उदय सामंतांनी अधिवेशनात दिली आहे. 32 गावांतून कोट्यवधींचा कर महापालिकेला मिळतो. वाशिमच्या रिसोड लोणार मार्गावरती लोणी गावाजवळ चारचाकीनं ट्रॅव्हल्सला धडक दिल्यानं अपघात झालाय. हा अपघात वळणावरती झाला. या अपघातात चारचाकीमधील दोघे जण गंभीर जखमी झालेत. जखमींवरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कराड शहरातील भेदा चौकात ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रक हॉस्पिटलमध्ये घुसला. ट्रकनं भेदा हॉस्पिटलचं लोखंडी गेट तोडलंय. पार्किंगला असलेल्या 2 दुचाकींचं नुकसानही झालंय. तर अपघातानंतर ट्रक चालक फरार झालाय. इंस्टाग्रामवरती औरंगजेबाचं स्टेटस ठेवणं एका 23 वर्षीय तरुणाला चांगलंच महागात पडलंय. नागपूर ग्रामीण पोलिसांनी या तरुणावरती गुन्हा दाखल करत त्याचा मोबाईलही जप्त केलाय. आणि यानंतरची बातमी नवी मुंबईतून आहे. नवी मुंबईतील शरद पवार गटाच्या महिला सांस्कृतिक कार्यक्रमाला गौतमी पाटीलनं हजेरी लावली आहे आणि या कार्यक्रमात गौतमी पाटीलनं डान्स सुद्धा केला. विशेष बाब म्हणजेच गौतमी पाटील यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड यांची पत्नी ऋता आव्हाडांनी सुद्धा ठेका धरला. गौतमी पाटीलचा डान्स पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दीही केली होती. आमदार जितेंद्र आव्हाडांनी यावेळी गौतमीचं कौतुकही केलं.
बाकी काही असो, पण गौतमीने चांगल्या चांगल्यांना झोपवून स्वतःचं जे नाव केलं त्याबद्दल मला ती खूप आवडते. तिच्या नाचाबद्दल वगैरे मला काही बोलायचं नाही आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रस्थापित वर्गाचा जो या नाच गाण्यावरती पगडा होता त्याला या पोरीने पहिल्यांदा धक्का दिला.
आणि यानंतर बातमी एका व्हायरल मेसेजची आहे. तुम्ही जंक फूड खाता का? जंक फूड खात असाल तर वेळीच सावध व्हा, कारण तुम्ही खात असलेल्या जंक फूडमध्ये प्लास्टिक असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. हो, त्याचा एक व्हिडिओ आता व्हायरल होतोय आणि म्हणून त्याची आम्ही पडताळणी केली आहे. तेव्हा मला काय सत्य समोर आलंय पाहूयात.
तीन फास्ट फूड आपको हम दिखा रहे हैं। ये एक राउंडेड है जो कुछ क्रैक्स वगैरह इस तरह का होता है, ये पूरा बर्न हो जाता है। ये पूरा बर्न होने का मतलब ये है कि इसमें ऑयल भी है और इसमें माइक्रोप्लास्टिक्स भी है जो हमारे शरीर को नुकसान पहुंचाता है।
तुम्ही जंक फूड खात असाल तर सावध व्हा, कारण या व्हायरल व्हिडिओत केलेला दावा गंभीर आहे. जंक फूडमध्ये मायक्रोप्लास्टिक असल्याचा दावा करण्यात आलाय आणि हे फास्ट फूडमधील प्लास्टिक कसं जळतंय हे या व्हिडिओतून दाखवण्यात आलंय.
मतलब इसमें माइक्रोप्लास्टिक्स नहीं है, ये ऑयल तो है।
तुम्ही जंक फूड खाताय की प्लास्टिक? जंक फूडमुळे तुमच्या आरोग्याला धोका. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? फास्ट फूड हे किती आरोग्यासाठी हानिकारक आहे हे तुम्ही या व्हिडिओतून पाहिलंच असेल. चिप्सला आग लावल्यानंतर बघा कसं ते पेट घेतंय. यात केमिकल, मायक्रोप्लास्टिक आणि अधिकचं तेल असल्यानं ते पेट घेत असल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र व्हिडिओत दाखवलंय ते खरं आहे का? कारण बरेच लोक असे पदार्थ आवडीनं खात असतात. विशेष म्हणजे लहान मुलं हे खात असल्यामुळं त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. आमच्या टीमनं याबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी पडताळणी केली. याबाबत सविस्तर माहिती हे तज्ज्ञ देऊ शकतात. आमचे प्रतिनिधी तज्ज्ञांना भेटले आणि त्यांना व्हायरल व्हिडिओ दाखवून अधिकची माहिती घेतली.
जंक फूडचा विचार केला तर जंक फूड तसेच वाईट आहे, कारण जंक फूडमध्ये जे ऑईल वापरण्यात येते ते ते ऑईल शरीरासाठी घातक असते. त्याच्यामुळे जंक फूड वापरू नये. आणि बरेच जसं समोसे आहे की ह्या गोष्टी आहे, हे त्याच्यासाठी वापरणारं ऑईल हे त्यालाच गरम करून रिपीट रिपीट गरम करून आणि त्यामुळे त्याच्यात घातक पदार्थ तयार होतात, त्यासुद्धा शरीरासाठी घातक आहे.
त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात.
जंक फूड हे आरोग्यासाठी हानिकारकच असतं. जंक फूड मधील तेल शरीरासाठी घातक आहे. तळलेले पदार्थ वारंवार एकाच तेलात तळले जातात. मायक्रोप्लास्टिक किंवा प्लास्टिक टाकत नाहीत. जंक फूड खाल्ल्यानं गंभीर आजार होऊ शकतात. जंक फूडमध्ये केमिकल, तेल जास्त प्रमाणात वापरलं जातं हे खरंय, त्यामुळं आजार होतात. मात्र त्यात मायक्रोप्लास्टिक टाकलं जातं हा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.